आरोपीला फाशी शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी दुर्दैवी घटना घडली आहे ढानकी येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार हगगाव येथील पद्मशाली समाज बांधवांच्या वतीने खासगाव तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन आरोपीला फाशीच्या शिक्षेची केली मागणी मौजे ढांकी तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ ये येथील पद्मशाली समाजातील एका सामान्य गरीब कुटुंबातील विद्यार्थिनी ढांकी शहरातील एका खाजगी कोचिंग क्लासेस चालवित असलेल्या शिक्षक संदेश गुंडुकर राहणार सरसम बुद्रुक तालुका हिमायतनगर हनुमुक्कम ढांकी तालुका उमरखेड यांनी शिक्षकी पेशाला काळीमा फासत या अल्पवयीन मुलीस खुश लावून प्रेम प्रकरणात ओढले आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला त्यानंतर त्या मुलीवर मानसिक दडपण तिला वाऱ्यावर सोडले सदरील घटनेमध्ये दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पीडित युवतीचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला या प्रकरणानंतर संबंधित आरोपीने व त्यांच्या भावांनी प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला पीडित युवतीच्या कुटुंबावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला या प्रकरणी येथीलशाली समाजामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला असून या गां या गंभीर गुन्ह्यामधील आरोपी संदेश गुंडेकर याला साथ देणारे त्यांचे भाऊ साईराज गुंडेकर आशिष गुंडेकर व या कृत्यात सहभागी सर्व आरोपींना सह करण्यात यावे तसेच त्यांच्यावर तात्काळ अटक करण्यात यावी या प्रकरणी गांभीर्य लक्षात घेता दाखल करण्यात यावे सदैव खटला हा जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा करण्यात यावी यासाठी आज पद्मशाली समाज बांधव हदगावच्या वतीने तहसील कार्यालय हदगाव येथे निवेदन देऊन निर्देश करण्यात आले आहे यावेळी असंख्य समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते उंबरखेड तालुक्यातील धानकी येथे पद्मशाली समाजाच्या अल्पवयीन मुलीवर जी खाजगी शिकवलीसाठी जात होती त्या ट्युशन टीचरने तिच्यावर जो लैंगिक अत्याचार केला त्यातून त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे अत्यंत खेदजनक आहे आणि निंदनीय घटना आहे हे अमानुष करणाऱ्या शिक्षकाला फाशी झाली पाहिजे अशी हदगाव तालुका समाजाच्या समाज संघटनेच्या वतीनं आज तहसीलदार यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केलेली आहे आज देशाची परिस्थिती पाहिली तर कुठेही महिला सुरक्षित नाहीत आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे चालू आहे परंतु या दे महाराष्ट्रामध्ये मा लाडक्या बहिणीच जर सुरक्षित नसतील तर या देशाची या महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्थता खरंच त्याला काय म्हणू आपण सक्षम आहे का असं मला मनावंसं वाटते असे अनेक प्रकार घडत आहेत अशा अनेक घटना वाढलेल्या आहेत या घटनेवर कुठेतरी पावबंद झाला पाहिजे अशी आम्ही पद्मशाली समाज संघटना हदगावच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन करतो आहे की आपण अशा घटनेमध्ये फास्ट कोर्टामध्ये ही केस चालवून त्या नधमाला त्या नराधम शिक्षकाला फाशी व्हावी त्याच्या सोबत असलेले जे सहा शिक्षक आहेत सहारोपी आहेत त्यांना सहारोपी करून त्यांनाही बी अटक करावी आणि त्यांनाही फाशी शिक्षा व्हावी अशी पद्मशाली समाज संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वजण मागणी करतोय अं काही दिवसापूर्वी मोजे ढांकी तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ या ठिकाणी अ सतरा वर्षीय युवती ही खाजगी शिकवणीमध्ये शिकत असताना तेथील शिक्षकांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला अत्याचार केल्यानंतर ती मुली पीडित मुली दुखी जा तिला हे झालं आहे त्यानंतर तिनं नांदेड येथील शासकीय रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं होतं बावीस सप्टेंबर रोजी त्या मुलीचा उपचार दरम्यान मृत्यू झाला आहे आणि आमची अशी मागणी आहे की तात्काळ त्या खाजगी शिकवणी शिक्षकावर कठोरात कठोर कटौर शासन करून त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि संबंधित जे सह आरोपी आहेत त्यांच्यासोबत शिक्षक शिकवणारे त्यांना पण तत्काळ अटक करून त्यांना पण तत्काळ सह आरोपी म्हणून त्यांना पण तात्काळ शासन फास्ट फास्ट ट्रॅक कोर्टा मार्फत त्यांना तात्काळ कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी ही आमची आज माननीय तहसीलदार मॅडम यांच्याकडे आम्ही आज निवेदन दिलं आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि संबंधित मुलीला न्याय देण्यात यावा अशी आमची मागणी आहे धानकी येथील पद्मशाली मुलीवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा निषेध म्हणून किंवा त्या आरोपीला भाशीची शिक्षा झाली पाहिजे हा आमचा समाजाचा उद्देश आहे त्याच्यावर लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि ती मुलगी मृत्यू पावलेली आहे